Individual row house, independent bungalow, individual house हे सगळं इथंच तुम्ही बनवू शकतात. अहो मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे पुणे लोकेशनचा आहे. अगदी हडपसर उर्ली कांचनच्या जवळचा व्हिडिओ आहे. हे तुम्हाला प्लॉट दिसत आहे, तर इथंच तुम्ही तुमचा इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगलो आणि इथंच तुम्ही तुमचा घर, अहो फक्त 15 लाखामध्ये, 15 पण नाही, 12 लाखामध्ये, 20 लाखामध्ये आणि 30 लाखामध्ये, अहो झोपडपट्टीमध्ये 40 लाखाचा तुम्ही खरेदी करतात, पण इथं तुमचा तोच झोपडपट्टीमधला फक्त 15 लाखामध्ये तुमचा इंडिव्हिज्युअल घर तयार होऊ शकतो. 1000 स्क्वेअर फीटची जागा असणार आहे. सगळी माहिती आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आज आपले सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views. आपण काय एजंट ब्रोकर नाहीये, तर मंडळी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला काही 2% कमिशन द्यायची इथं गरज पडणार नाही. बिलकुल बिना ब्रोकरेज देऊन तुम्ही इथं हे प्लॉट खरेदी करू शकतात आणि बनवू शकतात individual house, independent house, independent घर, इंडिपेंडेंट रो हाऊस आणि मोठी बिल्डिंग या जागेवरती. फक्त मंडळी एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आजचे या प्रॉपर्टीची. हा पुणे सोलापूर रोड हडपसर उर्ली कांचन पासून अगदी जवळच हे प्लॉट आहे. याच प्लॉटची मी आज संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त बघा, पुन्हा एकदा म्हणजे 3 वेळा बोलला असेल मी की व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि मंडळी अजून एक प्रश्न आहे की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या सिटीमधून किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये थोडंसं कमेंट करा की तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आणि तुमचा लोकेशन जो एरिया आहे तो पण लिहून पाठवून द्या मंडळी. बरं, मला अजून एक प्रश्न आहे की तुम्हाला पुण्याच्या किती जवळ घर पाहिजे किंवा इंडिपेंडंट हाऊस पाहिजे किंवा फ्लॅट पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही खाली लिहू शकतात की मला फ्लॅट पाहिजे किंवा मला इंडिपेंडंट रो हाऊस पाहिजे. बघा मंडळी, आज मी पुणे सोलापूर रोड जो आहे तो साईडचा एरिया घेऊन आलेला आहे तुमच्या समोर. मंडळी इथं जे असणार आहे 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट असणार आहे आणि तुम्हाला लोन सुद्धा भेटणार आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्ही करू शकतात इथं आणि सुलभ हप्ता आणि EMI असणार आहे आणि त्याला व्याज नसणार आहे.
सगळं मी तुम्हाला संपूर्ण बघा, माझे रोजचे दोन दोन तीन तीन व्हिडिओ अपलोड होऊ राहिलेले. का अपलोड होऊ राहिलेले? की कारण की एकर एकर जागा आपल्याकडं आलेली. बघा, पुणे सोलापूर रोड असू द्या किंवा पुणे नगर रोड असू द्या किंवा पुणे नगर रोडचा तुम्ही व्हिडिओ नाही पाहिला की 4,30,000ला कुठं जागा आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकतात. आज आपण जे बोलणार आहे, पुणे सोलापूर रोडच्या इथलं जो गाव आहे, गाव नाही बोलू शकतात मंडळी, अगदी बघा, अगदी किती किलोमीटर आहे, फक्त 43 किलोमीटर आहे, म्हणजे 43 किलोमीटर अंतरावर. बघा, 43 किलोमीटर अंतरावर हे यवत म्हणून गाव आहे. यवत म्हणून आता बरेचसे लोक पुणे सोलापूर रोड सोलापूरला जाताना किंवा हैदराबादला जाताना यवत हा गाव दिसला असाल, तुम्ही थांबले पण असाल या गावामध्ये, एखाद्या हॉटेलमध्ये चहा पण पेत बसले असाल, बरोबर ना? आणि तुम्ही विचार पण नाही केला असाल की या गावामध्ये प्लॉट येऊ शकतात विकायला. फक्त 4,80,000मध्ये तुम्हाला बंगलो रो हाऊसवाले प्लॉट आहे इथं आणि फक्त 4,80,000मध्ये इथं रो हाऊसवाले प्लॉट, विचार करू शकता तुम्ही. आणि अगदी चिल्लर बजेटमध्ये 4,80,000. आता हे चिल्लर कसे काय माहिती का? तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. म्हणजे इथं जे आहे तुम्हाला बघा मंडळी, तुम्ही इथं 50% म्हणजे किती मंडळी, तुम्ही इथं 2 लाख सुद्धा दिले आणि 30,000 रुपये सुद्धा दिले इथं, तर तुमचा हा प्लॉट तुमच्या नावावरती होऊ शकतो. खरेदी खत आहे, 7/12 आहे, संपूर्ण रजिस्ट्री आहे. त्यानंतर तुम्हाला ताबा सुद्धा भेटणार आहे आणि 50 वर्षाचा जो आहे सर्च रिपोर्ट तो सुद्धा भेटणार आहे. अहो, 8चा उतारा सुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. मंडळी, हे यवतचे जे प्लॉट आहे 1 ते 1.5 किलोमीटर हायवे पासून आहे. मेन गाव जे आहे फक्त 1 किंवा 2 किलोमीटर आहे. रेल्वे स्टेशन 3 किलोमीटर आहे. हॉस्पिटल, कॉलेज, शाळा, मॉल, स्कूल, मोठमोठ्या शाळा, इंग्लिश मीडियमचे स्कूल इंटरनॅशनल ते सुद्धा आहे. गाव समोरच आहे आणि गावच्या बाजूलाच लागून हे प्लॉट आहे. इथं बघायला गेलं ह्या प्लॉटमध्ये बघा, मी तुम्हाला जे सांगतो ना आज या प्लॉटमधला जो रस्ता हे एने प्लॉटमध्ये सुद्धा नसणार आहे. 55 फुटाचा रस्ता आहे, बाजूलाच कमर्शियल प्लॉट केलेलं आहे आणि या साईडला रेसिडेन्शियल प्लॉट आहे. आणि बघा मंडळी, ह्याचा जो खरेदी खत जो होणार आहे हे 11 लोकांमध्ये होणार आहे. 11 लोकांमध्ये. असं नाही की मी तुम्हाला काही पण सांगणार हे एने प्लॉट वगैरे नाही मंडळी, हे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि 11 लोकांमध्ये हे जे खरेदी खत होणार आहे. पण आपल्याला एक प्रश्न येतो की कवा आम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलं तर ते कसं काय विकू शकतात? अहो, विकू शकतात मंडळी, कारण की आम्ही तुम्हाला तिथं संमतीपत्र देणार आहे. तुम्ही तुमचा लोन फिटल्यानंतर तुम्ही कोणाला पण विका, काही प्रॉब्लेम नाही, कारण की आधीच तुम्हाला संपूर्ण लोकांची संमती भेटलेली आहे, जे तुमच्या गटामध्ये आहे, जे ग्रुपमध्ये आहे तुमच्या. कारण की हे जे ग्रुप डॉक्युमेंटेशन होणार आहे 11 लोकांमध्ये आणि ह्याचा जो सातबारा, खरेदी खत आणि सर्च रिपोर्ट, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला अगदी एक गुंठा सुद्धा, 1000 स्क्वेअर फीट सुद्धा जागा घेतली तर तवा पण, आणि कोणाला सेपरेट डायरेक्टली 10 गुंठे घ्यायचं असेल तर त्यांना सेपरेट खरेदी खत, सेपरेट सातबारा सगळं होणार आहे. पण आपल्याला तर लोनवर पाहिजे आणि एकच गुंठा पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही फक्त 2,30,000 रुपयाचा डाऊन पेमेंट करा, जास्त नाही. बाकीचे जे रक्कम असणार आहे ते तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये फेडा तुम्ही, आणि जो सुलभ हप्ता असणार आहे त्याला काही व्याज द्यायची गरज पडणार नाही. बघा मंडळी, त्याला काही व्याज द्यायची गरज पडणार नाही. इंटरेस्ट बिलकुल 0% इंटरेस्ट. आणि डायरेक्टली बघा 2,30,000मध्ये तुमच्या नावावरती. आणि बघायला गेलं तुम्ही इथं 10,000, बघा हे यवतला जे प्लॉट आहे त्यासाठी तुम्हाला काय, माझा नंबर घ्या 9028750499, यवत लिहा तुम्ही. आणि 4,80,000चा प्लॉट आम्हाला खरेदी करायचं तेवढं मला लिहून पाठवा व्हॉट्सअप नंबरवरती. आता बरेचसे लोक म्हणतात तुम्ही फोन उचलत नाही, तर मी इथूनच सांगतो की मंडळी फोन मी उचलत नाही कारण की शूटिंगमध्ये बिझी असतो. तुमच्यासाठी दर दिवसाला 3-3 व्हिडिओ अपलोड करतो वेगवेगळ्या लोकेशनचे, म्हणून मी काही कॉल उचलत नाही. तर मंडळी हे यवतचे 4,80,000 वाले प्लॉट तुम्ही इथं तुमचा इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट रो हाऊस बंगला इथं बनवू शकतात. आता तुम्हाला अजून एक व्हिडिओ बनवणार आहे यवतबद्दलच, तिथं तुम्हाला मी 15 लाखाचा, 12 लाखाचा, 20 लाखाचा घर कसं काय तुमचा होऊ शकतो आणि जो सिटीमध्ये तुम्ही 40-50 लाख रुपये देऊ राहिलेले एक झोपडपट्टीच्या घराला तिकडून कसं काय वाचू शकतात आणि इथं कसं काय येऊ शकतात, तर त्याचा एक व्हिडिओ येणारा असणार आहे पुढं, तर तो व्हिडिओ सुद्धा बघा. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या 4,80,000च्या जागेची माहिती कशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि अजूनपर्यंत आपले Pune Property Views channel तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीला दाबवा. भेटतो मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views channel. आपण काय एजंट ब्रोकर नाही, 2% कमिशन घेत नाही, त्यामुळं तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. एका ना एक दिवस तुम्हाला तुमच्या आवडीच्या लोकेशनमध्ये, आवडीच्या बजेटमध्ये घर, जागा, प्लॉट, फ्लॅट सगळं काही भेटणार आहे. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.